नमस्कार मंडळी, आज मी ही भरलेली वांगी बनवली की नाही, ती बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं वाटण मी बनवलेलं नाही आहे, अगदी झटपट तयार केली आहे. तर त्यासाठी वरती स्क्रीनवर दिलेले सगळे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यासोबतच कांदा आणि शेंगदाण्याचं कुटही घातला आहे, लिंबाचा रस आणि थोडंसं तेल घालून हे छान मिक्स करून घेतलं आहे. पाव किलो वांगी प्लस आकारामध्ये छान असे कापून घेतली आणि तयार केलेला मसाला या वांग्यामध्ये भरून घेतला आणि त्यानंतर लगेचच गॅसवरती एक भांडं ठेवलं, त्यामध्ये तेल घातलं, मोहरी जिरी घातली, हिंग घातलं, थोडासा लसूण घातलं कापलेला आणि उरलेला मसाला यामध्ये घालून भरलेली वांगी घालून घेतली, थोडीशी कोथिंबीर घातली वरून, छान तेलामध्ये एक मिनिटासाठी परतून घेतली. आता इथे बघा, वांगी शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवलं, त्यामध्येच पाणी घालायचं आणि हेच गरम पाणी यामध्ये ओतून दहा मिनिटं छान अशी वांगी शिजवून घ्यायची. अशी झटपट होणारी भरली वांगी बनवली नसेल तर जरूर बनवून बघा आणि खाऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.